आबा, चार दिवसांनी बैलपोळा आहे. करमाळ्याच्या बाजारातनं आपल्या गायन बैलासाठी शेंदूर, नवीन कासर, रंगबिंग घेऊन या की.
बरं ठीक आहे लेकरा, जातो बाजारात, नवीन कासर, रंग, शिंदूर समद घेऊन येतो.
आणि येताना पुरणपोळीचा बाजार बी घेऊन या.
बरं बरं, आणतो बाबा पुरणपोळीचा बाजार बी. सकाळ सकाळ त्याला पुरणपोळी निवत चारू आणि इशीवरून फिरवून आणू.
आबा, परीशिवर नारळ म्या फोडणार बर का.
ठीक आहे लेका, तूच फोड. आता या दोघांचा बी शेवटचा पोळा हाय आपल्या इथं.
का हो आबा, असं का म्हणतायसा?
अरे आता ही गाय बी आणि बैल बी म्हातारं झाल्यात. त्यांना कत्तलखान्यात इकलं तर चार पैक तरी येत्यात, नाहीतर अशीच मेली तर हातात काय बी नाही राहायचं.
नका ना आबा, नका यांना ऐकू, त्यांच्या बिगर मला करमणार नाही.
अरे पण ती आता म्हातारी झाली ती.
मग काय झालं आबा, उद्या तुम्ही बी म्हातारे होणारच हायसा. मग आम्ही बी तुम्हाला ऐकाय मला ऐकाय मला असं नका ना करू आबा, करू आबा, करू आबा.
मालक. कोण कोण आहे रे? मी बोललो मालक, तुमचा सरजा. सरजा, तू बोललास? होय मालक, मी बोललो. बोल बोल की सरजा. मी तुमच्या घरदारासाठी आयुष्यभर राब राब लाभलो. कधी मी तुमच्याकडं काम जास्त झालं म्हणून तक्रार केली नाही, कधी कामाचा कंटाळा केला नाही. तुमची शेती फुलवली, पण आज तुमचं बोलणं ऐकून काळजाला घर पडली. आमची बाकीची सवंगडी बी करमाळ्यात मोकाट हिंडत्यात. थोडीफार त्यांना मस्ती करायचं म्हटलं की उधळत्यात म्हणून सगळीकडे बोंबलत्यात. त्यांच्या बातम्या बी लय आल्या ती, पण कुणी बी त्यांच्याकडे लक्ष देत नाही. त्यांचा मालक त्यांना घेऊन जात नाही आणि नगरपालिका बी त्यांची व्यवस्था करीत नाही. त्यामुळे लोक त्यांच्या अंगावरून पायावरून बेधडकपणे गाळ्या घालत्यात, त्यांचे पाय शिंग मोडत्यात. मला तर मालक आहे, पण तरी बी आम्ही कत्तलखान्यात कत्तलखान्यात.
नका मालक, नका असं करू, तुमच्या पाया पडतो. मालक, चार दिवसांनी बैलपोळा आहे, पण मला तुमच्याकडून एकच वचन पाहिजे. वचन पाहिजे? बोल सरजा, बोल. मालक, नको मला पुरणपोळी, नको मला नवीन दोरी. आता झालो आहे आम्ही म्हातारे, आमचं शरीर होईल निकामी. तेव्हा खायला द्या फक्त वैरण पाणी, पण नका देऊ आम्हाला कत्तलखानी, नका देऊ आम्हाला कत्तलखानी. सरजा आणि सुंदरी, वचन देतो तुम्हाला, असं मी कधीच करणार नाही. मला माफ करा, मला माफ करा. तुम्ही माझं डोळं उघडलं ती चुकलो मी, मला माफ करा, चुकलो. नका मालक त्रास करून घेऊ. तुम्हासनी असं बघून माझं काळीज चिर्र होतंय. तुमची चूक तुम्हासनी उमगली आहे, एवढंच लय आहे. फकस्त अजून एक करा. बोल बोल सरजा, काय करू तुझ्यासाठी? फकस्त ही समोर थांबलेल्या लोकांनी सांगा की ही निसर्गाची दोर आहे. एकमेकाला माया दिली, एकमेकांची काळजी घेतली तरच ही दोर टिकणार आहे. हा निसर्गाचा फेरा लय दुष्ट आहे. एकदा का फिरला की भल्या भल्यांना गार केल्या बिगर राहत नाही. खरे लोक हो, आज आपण जर यांना संपवाया निघालो तर उद्या आपल्या लेकरासनी दूध गाईचं नाही तर केमिकलनं तयार केलेलं पावडरचं मिळेल. त्यामुळे कमी वयातच कॅन्सर, त्वचा आजार, किडनीचे आजार, पोटाचे विकार इत्यादी होऊन काही वर्षातच आपल्याला या जगाचा निरोप घ्यावा लागेल. त्यामुळे आपण बी असा विचार न करता आपल्या गाय बैलासनी जपा. चला येतो. माझ्या सर्जाला आणि सुंदरीला पोळ्यासाठी सामान आणायचंय, त्यांना रंगवून इशीवरून मिरवून आणायचंय.
पडू दे ठिणगी, लागू दे बनवा, आई चरून.